हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पुणेरी मिसळ, एकदम स्पेशल आहे. सो आता बघूयात कृती. आता आपण इकडे गॅस ऑन करून घेऊया. मध्ये तेल ॲड करूयात. यामध्ये आता आपण मोहरी ॲड करूयात, जिरं ॲड करूया. तुम्ही बघू शकतात आपली मस्त तडतडती आहे मोहरी. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. मस्त परतून घेऊयात. आता आपण इथे आपण चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि आता आपण तो मस्त परतून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आता आपला कांदा मस्त परतलेला आहे, मस्त त्याला रा लाल रंग आलेला आहे. इथे आपण कांदा भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. ती मस्त ॲड करून घेऊयात. आता ॲड करून मस्त हलवून घेऊयात, फ्राय करून घेऊया. मस्त दिसतं एकदम. यामध्ये आपण ॲड करून घेऊयात लवंग, तेजपान आणि दालचिनी. आता आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती ॲड करूयात. तुम्ही बघू शकतात आता त्याला मस्त तेल सुटलेलं आहे, मस्त दिसतंय आता, तुम्हीही बघू शकतात. इकडे आपण मिसळ मसाला स्पेशल घरी केलेला आहे, त्याचीही व्हिडिओ अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघू शकतात. एक चमचा गरम मसाला ॲड करूयात. धना जिरं पावडर अर्धा चमचा ॲड करूयात. हिंग अर्धा चमचा ॲड करूयात. हळद अर्धा चमचा ॲड करूयात. लाल मिरची एक चमचा ॲड करूयात. इकडे मस्त फ्राय झालेला आहे आणि आता आपण त्यात मीठ ॲड करूयात. एक चमचा चवीनुसार तुम्ही ॲड करू शकतात. इकडे आपण एक वाटी मटकी उसळ घेतलेली आहे आणि ती ॲड करूयात. आता ती ॲड करून मस्त फ्राय करून घेऊया. इकडे आपण पाणी ॲड करून घेऊयात.
तुम्ही बघू शकतात मस्त दिसते आपली मिसळ आणि आता थोड्याच वेळात रेडी होणार आहे. तुम्ही बघू शकतात आता आपल्या मिसळला किती मस्त कलर आलेला आहे, छान दिसते आणि मस्त. आता बघूयात पुढे. यात आता आपण कोथिंबीर ॲड करूया.
तुम्ही बघू शकतात आपली पुणेरी मिसळ तयार झालेली आहे. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला जॉईन राहा.